आज बुधवार चोवीस जुलै कोयना धरणाचे सकाळी आठ वाजेचे अपडेट आलेले आहेत. यामध्ये सध्या कोयना धरणात किती क्युसेकने पाणी जमा होत आहे, तसेच कोयना धरणामधून किती क्युसेकने पाणी सोडलं जात आहे, याशिवाय कोयना धरण सध्या किती भरलं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. मागील चोवीस तासात कोयना क्षेत्रात एकशे बासष्ट मिलीमीटर, नवजाला एकशे सत्तावन्न मिलीमीटर आणि महाबळेश्वरला एकशे अठ्ठावन्न मिलीमीटर पावसाची नोंद आहे. आज सकाळी आठ वाजता आलेल्या अपडेटनुसार कोयना धरणात एकोणपन्नास हजार चारशे साठ क्युसेकने पाणी जमा होत आहे. काल सायंकाळच्या तुलनेत आवकमध्ये किंचित वाढ झाली आहे. काल सायंकाळी कोयना धरणात एकोणपन्नास हजार चारशे बावन्न क्युसेकने पाणी जमा होत होते. सध्या कोयना धरणाचा एकूण पाणीसाठा हा अडुसष्ट पॉईंट ब्याऐंशी TMC इतका झालाय, तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा त्रेसष्ट पॉईंट सत्तर TMC इतका आहे. कोयना धरण सध्या पासष्ट पॉईंट एकोणचाळीस टक्के भरले आहे. मागील पंधरा तासात कोयना धरणामध्ये दोन पॉईंट पासष्ट TMC पाण्याची वाढ झाली आहे. कोयना धरणातून नदीपात्रात एक हजार पन्नास क्युसेकने विसर्ग सुरू करण्यात आला आहे.